ठाण्यातील प्रत्येक विद्यार्थ्याने एकतरी झाड लावून त्याची काळजी घ्यावी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले ठाणेकरांना आवाहन. ठाणे महापालिकेच्या वृक्षवल्ली-२०२५चे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. प्रदर्शन रविवारपर्यंत नागरिकांसाठी विनामूल्य खुले राहणार. ठाणे शहर हे स्वच्छ आणि सुंदर शहर करण्यासाठी आपण काम करतोच आहोत. आता हे हरित शहर म्हणूनही प्रसिद्ध व्हायला हवे. त्यात सगळ्यांनीच सहभाग घ्यावा. विशेषतः ठाण्यातील सर्व विद्यार्थ्यांनी किमान एक झाड लावावे आणि त्याची काळजी घ्यावी. महापालिकेने त्याप्रमाणे उपक्रम आखावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. ठाणे महानगरपालिकेतर्फे कॅडबरी जंक्शननजिक रेमंड कंपनीच्या मैदानात आयोजित करण्यात आलेल्या 14व्या झाडे, फुले, फळे, भाजीपाला यांचा समावेश असलेल्या वृक्षवल्ली-२०२५चे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ठाणे महापालिकेने एक एकरच्या क्षेत्रात सेंद्रिय भाजीपाला पिकवावा. नागरिक तेथे भेट देतील, खरेदी करतील अशा प्रकारचा प्रयोग करणारी ठाणे महापालिका ही पहिलीच महापालिका ठरेल, असेही उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. व्यासपीठावर महापालिका आयुक्त सौरभ राव, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका नम्रता भोसले, अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उद्यान मधुकर बोडके, वरिष्ठ उद्यान अधीक्षक केदार पाटील आदी उपस्थित होते. प्रदर्शनाचे उद्घाटन केल्यावर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी प्रदर्शनातील सजावट, झाडे, फुले यांची पाहणी केली. खास वातानुकूलित कक्षातील विशेष रोपे, फुले यालाही त्यांनी भेट दिली. भातशेती, गावातील घराची प्रतिकृती, भाजीपाला विभाग, औषधी वनस्पती विभाग, विद्यार्थ्यांनी काढलेली चित्रे, विविध प्रकारचे स्टॉल यांचीही पाहणी त्यांनी केली. निसर्गाचे संवर्धन करायचे असेल तर आपण मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली पाहिजे. ठाणे महापालिकेने गेल्या वर्षी मुख्यमंत्री हरित अभियानात 1.5 लाख झाडे लावली. यावर्षी ती संख्या 2 लाखांवर न्यावी, पुढील वर्षी आणखी वाढवावी, असेही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केले. बांबू लागवड, ऑक्सिजन पार्कचा विकास, तलावांचे सुशोभीकरण यावरही महापालिका लक्ष देत आहे. जोगीला तलाव पूर्ववत करण्याचे काम 70% झाले आहे. उर्वरित काम लवकर पूर्ण करून पूर्ण भरावाखाली गेलेला तलाव पूर्ववत करण्याचे मोठे काम होणार आहे, असेही त्यांनी सांगितले.
मध्ये गेले अनेक वर्ष आपण या माध्यमातून हे वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणामध्ये करत असतो आणि म्हणून वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती, ही संत तुकारामांनी निसर्गाचं आपल्या आयुष्यातलं स्थान मांडलेलं आहे. खरं म्हणजे प्राणी, पक्षी, झाडं, वनं निसर्गामुळे आपण श्वास घेतोय, खऱ्या अर्थाने त्याच्यामुळे जगतोय आणि आपण आनंदी राहतोय आणि म्हणून त्याचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे, ही आपली काळाची गरज आहे. त्यामुळेच आपण गेले 14 वर्ष, मला आजही वेळ नव्हता, खरं म्हणजे मी नाशिकला चाललोय, परंतु तुमचं हे जे मिशन आहे, हे गेल्या 14 वर्षापासून आपण सातत्याने अखंडितपणे या ठिकाणी करताय. फक्त महापालिका आयोजित करते असं नाही, याच्यामध्ये सगळं जे आपले या ठाणेकर आहेत ते पार्टिसिपंट असतात आणि ठाणेकर याच्यामध्ये सहभाग घेतात आणि हे त्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे ठाणेकरांची इन्व्हॉल्वमेंट, सोसायट्यांची इन्व्हॉल्वमेंट, शाळांची इन्व्हॉल्वमेंट, हे सगळं खऱ्या अर्थाने सहभाग लोकांचा जेव्हा एखाद्या उपक्रमाला लाभतो तेव्हा तो उपक्रम यशस्वी होत असतो. आणि म्हणून हे वृक्षवल्ली प्रदर्शन अतिशय देखणं आहे. मध्ये बघितलं एअर कंडिशन, याच्यामध्ये भाज्या बघितल्या.